घेतला ते युवा उद्योजक आणि आमच्या पाहतो युवा समाजसेवक श्री मयूर भोईर, सांस्कृतिक सामाजिक मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष मयूर शेठ भोईर यांना पाहतोय आणि सर्व अजनबी स्पोर्ट्स या आपले प्रतिनिधी. तर मयूर शेठ भोईर यांना विनंती करेन, आमचे तिन्ही पंच आणि आमचे समालोचक आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना सन्मानित करणार आहोत टॉस बॉक्समध्ये, जिथे मी अजनबी स्पोर्ट्सच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करेन का आपण सुद्धा टॉस बॉक्समध्ये जावं, ही आम्ही आपल्याला विनंती करतो. तिन्ही आमचे पंच या लगेच, ऑल थ्री मेंबर्स NR panel या आपण तिन्ही आमच्या पंचांना आपण सन्मानित करूया. समीर सर आपण सुद्धा या. सन्मान्य मयूरशेठ भोईर यांच्या शुभ हस्ते आम्ही त्यांना सन्मानित करतोय. तिन्ही आमचे पंच, मयूरशेठना विनंती करेन तिन्ही आमच्या पंचांना आपण सन्मानित करा. आणि त्यानंतर कर्जतचे आमचे नामांकित समालोचक ज्यांना अनेक मोठ्या स्पर्धेमध्ये आपण ऐकतो त्या समीर सोबणे सरांना आपण सुद्धा सन्मानित करणार आहोत. यानंतर मयूर शेठ यांना मी विनंती करेन का PTC live आणि आमचे डीजे ऑपरेटर एक एक प्रतिनिधी या, PTC live आणि डीजे ऑपरेटर. यानंतर या स्पर्धेमध्ये अप्रतिम स्कोरिंगची भूमिका त्यांनी दाखवली ते आमचे नामांकित स्कोरर उमेश भोईर सर यांना सुद्धा सन्मानित करतो. मी विनंती करेन,
समीर मुंगाजी नाव घे, मी पाठवतो.
मी समीर मुंगाजी साहेबांना विनंती करेन आपण सुद्धा जा टॉस बॉक्समध्ये. समीर मुंगाजी साहेब आपल्या शुभ हस्ते आपण आमचे पंच लाईव्ह आणि डीजे मंडप व्यवस्थेचे कर्मचारी उपलब्ध असाल, मंडप सेवा, जनरेटर सेवा, आमचा आचारी वर्ग यांचा सुद्धा आपण आभार मानूया. यानंतर मी समीर मुंगाजी साहेबांना विनंती करेन आपण आमच्या समीर सोमने सर कर्जतच्या आमच्या अप्रतिम नामांकित समालोचक यांना सुद्धा आपण सन्मानित करणार आहोत. उमेश भोईर सर आपण सुद्धा या. PTC live आपण सुद्धा या. PTC live एक प्रतिनिधी. मुख्य पारितोषिक वितरण सोहळ्याकडे वळतोय. Final man of the match DJ संगीत कक्ष.
यांना देव मॅम.
तर संपूर्ण आमचे पंच समालोचक टीम कडून मी आयोजन अजनबी स्पोर्ट्स आयोजन कमिटीचा आभार मानेन. आपण दिलेल्या या संधीबद्दल आमच्या संपूर्ण टीम कडून आपला विशेष धन्यवाद. मंडप प्रतिनिधी, मंडप सेवा देणारे प्रतिनिधी आणि जनरेटर सेवा असेल, मंडप डेकोरेटर्स यांना विनंती करेन. मी समीरजी मुंगाजी आणि अजनबी स्पोर्ट्सचे पदाधिकारी यांना विनंती करेन.
मी दत्ताशेठ मुंगाजी साहेबांना विनंती करेन आपण सुद्धा या. दत्ताशेठ मुंगाजी साहेब, सन्माननीय विजयजी गायकवाड साहेब यांना सुद्धा मी विनंती करेन. प्राइजकडे आपण वळणार आहोत.
त्याचबरोबर मी संयोजकांना विनंती करतोय की आज ज्यांचा आवाज तुम्ही ऐकला सागर मांडवकर यांना देखील आपण सन्मानित करावं. दत्ताशेठ मुंगाजी यांना विनंती की आपल्या शुभ हस्ते आपण सागर मांडवकर यांना सन्मानित करावं. आज संपूर्ण दिवसामध्ये ज्यांचं अप्रतिम समालोचन तुम्ही ऐकलं, सागरजी मांडवकर यांचा सन्मान इथे संपन्न होत आहे या स्पर्धेच्या निमित्ताने. खरं तर आम्हा दोन्ही समालोचकांना अजनबी स्पोर्ट्स ओवळेने इथे संधी उपलब्ध करून दिली. तुमचे सर्वांचे मनापासून आभार आणि सन्मानित करण्यात येते सागर मांडवकर यांना. खूप खूप धन्यवाद सागरजी, तुम्हाला तुमच्या पुढील स्पर्धांसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मी विनंती करतोय सागरजींना की पुढील सर्व सूत्र आपण हाती घ्यावीत.
यानंतर जाऊया मुख्य पारितोषिक. मी उमेश भोईर सरांना सन्मानित करण्यासाठी मी पुन्हा एकदा दत्ताशेठ मुंगाजी साहेबांना विनंती करेन. आमच्या अप्रतिम स्कोरर, रायगड क्रिकेट समालोचक असोसिएशनचे पदाधिकारी आणि त्यानंतर नामांकित स्कोरर म्हणून त्यांना आपण अनेक मोठ्या स्पर्धेमध्ये पाहत असतो, ते उमेशजी भोईर चिंचपाडा एक उद्योजक सुद्धा आहेत, मात्र अप्रतिम स्कोरिंग अनेक स्पर्धेच्या माध्यमातून आपण त्यांची पाहतो. तर त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि आमच्या संपूर्ण टीमकडून, मग पंच समालोचक असतील, आमचे स्कोरर यांच्याकडून पुन्हा एकदा मी आयोजकांचा धन्यवाद देईन. आणि लगेच वळतोय मुख्य पारितोषिक सोहळ्याकडे. पारितोषिक वितरण सोहळा, बक्षीस समारंभ. Final man of the match Takigaon आणि संघ आपण जरूर पाहिला धाकटी जुई आणि चॅम्पियन ठरला टाकीगाव आणि मॅन ऑफ the match ठरलाय magical change bowler Amay Patil, man of the match.
Gaikwad यांचे पुत्र वेदांत गायकवाड यांच्या हस्ते.
तर स्वर्गीय गोरखनाथ गायकवाड यांचे पुत्र वेदांत गायकवाड यांना विनंती करेन आपल्या शुभ हस्ते आपण देणार आहोत final man of the match. Final man of the match आपण देऊया गोलंदाज अमयला. टाकी गावचा मॅजिकल चेंज बॉलर, थोड्याशा अडचणी सुद्धा आल्या मात्र चांगला खेळ पाहायला मिळाला.
त्यांच्या हस्ते द्या.
एकदा जोरदार टाळ्या अमयसाठी. अजनबी स्पोर्ट्स ओवळे आयोजित ही भव्य दिव्य स्पर्धा.
मॅच झाली ना.
दिली दिली. यानंतर बेस्ट फिल्डर साठी नामांकन ट्रॉफीज आणि हे देण्यासाठी मी सन्माननीय समीरजी मुंगाजी साहेब यांना विनंती करेन, या आपण टॉस बॉक्समध्ये. आणि बेस्ट फिल्डर ठरतोय, पारितोषिक जातोय टीम नेम टाकीगाव आणि 5 सामन्यामध्ये 3 झेल पकडणारा टाकीगावचा रोहित नाईक बेस्ट फिल्डर. रोहित नाईक यायचं आपण लगेच. नंदन. यानंतर आपण आभार मानूया सर्व आमचे sponsor Neel enterprises, JAM Om enterprises, Prince enterprises, Siddhi enterprises, Vidhi enterprises, Arya enterprises, Kimiya enterprises या सर्व पुरस्कर्त्यांचा धन्यवाद. पुढचं पारितोषिक मी सन्माननीय महादेवजी मुंगाजी साहेब यांना विनंती करेन. सन्माननीय महादेवजी मुंगाजी साहेब आपण टॉस बॉक्समध्ये यावं. बेस्ट बॉलर, उत्कृष्ट गोलंदाज, आपल्या गोलंदाजच्या जोरावर भल्या भल्या फलंदाजांना त्यांनी बाद केला आणि उत्कृष्ट कामगिरीचा आढावा घेतला, तर तो या अजनबी स्पोर्ट्स ओवळेच्या स्पर्धेमध्ये ठरला बेस्ट बॉलर आणि गोलंदाज आहे. प्राईज जातोय धाकटी जुई संघाच्या बाजूनं, खेळाडू आहे. 4 सामन्यामध्ये 5 ओव्हर आणि 7 विकेट. टीम नेम धाकटी जुई आणि प्लेअर नेम धाकटी जुई कोण असेल? रोहित खरत. आता थोडं कन्फ्युजन आहे, जी का यस उमेश सर. रोहित जी घरत, एकदा जोरदार टाळ्या डीजे. जी घरत 4 सामन्यामध्ये 5 षटकं आणि 7 विकेट, बेस्ट बॉलर ठरलाय. थोडा उशीर झाल्या कारणानं आम्ही ओपिनियनकडे वळत नाहीये. आमच्या आयोजकांना सुद्धा आम्ही फ्री करतो अजनबी स्पोर्ट्स ओवळे, नाही तर बऱ्याच वेळा आम्ही मत जाणून घेतो, त्यात वेळ जातो. तर बेस्ट बॅट्समन आणि हे नामांकन देण्यासाठी विजयजी गायकवाड साहेबांना विनंती करेन. सन्माननीय आमच्या विजयजी गायकवाड साहेब यांना मी विनंती करेन या आपण. आणि बेस्ट बॅट्समन आपल्या ताकदीच्या जोरावर 4 सामन्यामध्ये 12 चौकार, 44 धावा आणि इंडिव्हिज्युअल बेस्ट परफॉर्मन्स 35. पारितोषिक जातोय बामण डोंगरी संघाच्या बाजूनं आणि खेळाडू आहे डाव्या हाताचा पॉवरफुल फलंदाज संदेश गोंदली. डीजे विजयजी गायकवाड साहेबांनी विनंती करून बेस्ट बॅट्समन आपल्या हस्ते देणार आहोत. संदेश गोंदली उपलब्ध आहे का?
ठीक आहे, त्यांचा प्रतिनिधी आलाय. महेश स्पोर्ट्स कडून आम्हाला काही नामांकन होतं, ब्रँडेड टी शर्ट. महेश स्पोर्ट्सचा मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो, महेश उरणकर आणि सर्व स्पॉन्सरचा धन्यवाद. यानंतर वळतोय थर्ड प्राइज, कॅश प्राइज, रोख रक्कम 25,000 रुपये आणि सुंदर ट्रॉफीज जी आम्हाला स्पॉन्सर केली. ट्रॉफीच्या आमच्या पुरस्कर्त्यांचा आम्ही धन्यवाद देतोय.
चेतन पाटील आणि सोमनाथ.
चेतन पाटील आणि सोमनाथ पाटील ट्रॉफीचे पुरस्कर्ते आणि कॅश प्राइज 25,000. मी दिनेशजी पाटील आणि दत्ता मुंगाजी साहेबांना विनंती करेन या आपण टॉस प्रेझेंटेशन बॉक्समध्ये जिथे आपण देऊया third prize winner team name Meet builders and developers Nashib Sheth Bhoir यांचा जीवदानी बामण डोंगरी. संघनायक आणि खेळाडू या लगेच. Baman Dongri cash prize 25,000, trophies SDJ. Second prize सुंदर अशी ट्रॉफीज वर्ल्ड कप ची प्रतिकृती असलेली आणि आमचे पुरस्कर्ते चेतनजी पाटील आणि सोमनाथ पाटील यांचे धन्यवाद. आणि त्याच दोन्ही मान्यवरांना मी विनंती करेन, चेतन पाटील आणि Somnath Patil. Second prize cash prize रोख रक्कम 50,000 आणि ट्रॉफीज टीम नेम धाकटी जुई SDJ. संघनायक आणि खेळाडू या लगेच. मंडळ कुंडेवाल ग्रामस्थ मंडळ ओवळे यांचा धन्यवाद देतो. जर चुकून कुणाचं स्वागत राहिलं असेल, नामोल्लेख राहिला असेल, काही चुका झाल्या असेल तर आम्ही आमच्या टीमकडून दिलगिरी व्यक्त करेन. कुणाचा सन्मान राहिला असेल तर, कारण 3 दिवसाची स्पर्धा अजनबी स्पोर्ट्स ओवळेने यशस्वीरित्या संपन्न केली. तर सेकंड प्राइज विनर टीम धाकटी जुई, एकदा जोरदार टाळ्या. थोडासा हलका पराभव झाला, मात्र पराभवानं निराश होऊ नका, नव्या उमेदीनं पुन्हा एकदा तयारीला लागा. सेकंड प्राइज रोख रक्कम 50,000.
आज वेळात वेळ काढून आलेले आमचे व्यासपीठावर स्टेजवरचे सर्व पाहुणे, सर्वांचं मी धन्यवाद देईन. कुणाचा नामोल्लेख स्वागत राहिला असेल तर आयोजकांच्या वतीनं माफी मागेन, दिलगिरी व्यक्त करेन. मात्र पुन्हा आपण भेटणार आहोत पुढच्या पर्वामध्ये. तत्पूर्वी आपण जाऊया man of the series. Man of the series पारितोषिक देण्यासाठी मी सन्मान्य धर्मा मुंगाजी साहेब आणि वेदांत गायकवाड जे आमचे पुरस्कर्ते, त्यानंतर मदन मुंगाजी या तिन्ही मान्यवरांना विनंती करेन. मॅन ऑफ the series आपल्या अष्टपैलू कामगिरीच्या जोरावर या वर्षीच्या हंगामामध्ये भरपूर फॉर्म मध्ये असलेला खेळाडू, मग RPL असो, ग्रामीण स्पर्धा असो, तालुका नियमामध्ये असो, नेहमी चर्चेमध्ये असलेलं नाव, टीम नेम धाकटी जुई, टीम नेम टाकीगाव आणि खेळाडू आहे टाकीगावचा आनंद वाटत नाही तर yes, definitely player of the tournament. 5 सामन्यामध्ये 7 चौकार, 7 षटकार, 79 धावा, 37, 6 over 64 runs, 2 wicket, total point 89 आणि टाकीगावचा Chaitanya Patil man of the series. Sanskar sports कडून आम्हाला बॅट स्पॉन्सर केले, त्यांचं धन्यवाद. ट्रॉफी चेतन पाटील यांचं धन्यवाद देते. सोमनाथ पाटील, मी धर्मा मुंगाजी आणि मदनजी मुंगाजी साहेबांना विनंती करेन. चैतन्य यायचे, थोडा वेळ नसल्या कारणानं आम्ही जॉईंट सुद्धा होत नाही कारण ऑलरेडी उशीर झाला. संस्कार स्पोर्ट्सचा धन्यवाद देईन. ही ट्रॉफी, त्यानंतर बॅट तुला मिळाले संस्कार स्पोर्ट्स कडून आणि मॅन ऑफ the series. धन्यवाद, अभिनंदन, अभिनंदन चैतन्य. चांगला खेळ पाहायला मिळाला. अगदी बलाढ्य संघामधून टाकी गावनं जी झेप घेतली ना, तुम्हा सर्वांचं धन्यवाद. यानंतर चॅम्पियन मी विनंती करेन सन्माननीय आमचे मयूर शेठ भोईर आणि शिवदासजी गायकवाड साहेब, धर्मा मुंगाजी आणि संपूर्ण आमचा अजनबी स्पोर्ट्स. आपण आता वरती जा, आपण उभं राहायचं. अजनबी स्पोर्ट्सचे पदाधिकारी आणि आमचे तिन्ही प्रमुख मान्यवर. कॅश प्राइज मी तिन्ही प्रमुख मान्यवरांना विनंती करेन, मयूर शेठ भोईर, धर्मा मुंगाजी आणि शिवदास गायकवाड साहेब या आपण चॅम्पियन ठरला या स्पर्धेमध्ये. 1 लाखाचा मानकरी संघ आहे टाकी गाव. एकदा जोरदार टाळ्या. Over to DJ.
क्रिकेट रसिकांचं, क्रिकेट प्रेक्षकांचं, पाठीराख्यांचं, दानशूर दात्यांचं, सर्व स्पॉन्सरचं मनापासून धन्यवाद देईन. आणि पुन्हा एकदा सर्व पाहुणे, ग्रामस्थ मंडळ ओवळे, ग्रामस्थ मंडळ कुंडेवहाळ याचं धन्यवाद देईन. आणि बक्षीस समारंभ संपला जाहीर करेन आणि 3 दिवसाची यशस्वी स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न झाली, त्यांचं धन्यवाद. आणि सर्वांना खेळाडूंना विनंती करेन, सावकाश सुखरूप घरी जा, वाहन सावकाश.